पशुधन शेतीला कृषी दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य. एक मोठी धोरणात्मक सुधारणा करताना महाराष्ट्र मंत्रिमंडळाने पशुधन शेतीला कृषी दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळी आणि डुक्कर पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा आणि नवीन फायदे मिळतील. या निर्णयानुसार पशुधनावर आधारित उपक्रमांना आता शेतीप्रमाणेच मानले जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना वीज, स्थानिक संस्था कर, कर्ज अनुदान आणि कृषी अटींनुसार सौर अनुदान मिळू शकेल. या निर्णयासाठी महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन समन्वय समितीतर्फे पशुसंवर्धन आयुक्तालय, कृषी आयुक्तालय, मंत्रालय अशा विविध ठिकाणी पाठपुरावा करण्यात आला होता. याला आज यश आलं आहे. यासाठी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, राज्याचे पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे व सर्व मंत्रिमंडळांचे पशुपालकांच्या वतीने आभार मानले.
मी शरद बाळासाहेब गोडांबे, पशुसंवर्धन समन्वय समिती सदस्य. आज आम्ही पशुसंवर्धन आयुक्त कार्यालय, पुणे, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पशुसंवर्धन आयुक्त प्रवीण कुमार देवरे साहेबांचं अभिनंदन करायला आलोय. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शहात्तर लाख पशुपालकांना कृषीचा दर्जा आज मिळाला आहे. त्या संदर्भात आम्ही पशुसंवर्धन आयुक्त यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं आभार सुद्धा मानले आहे. संवर्धन विभागाचा आभार मानले आणि कृषी आयुक्त आपले सूरज मांढरे साहेब यांना सुद्धा भेटून कृषीचा जो दर्जा मिळाला आहे पशुपालकांना त्यांचा सुद्धा आम्ही भेटून निवेदन देऊन आभार मानले आहे. ह्याच्यामुळं राज्यातील जवळजवळ शहात्तर लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. प्रमुख फायदा जी ग्रामपंचायतीची चुकीच्या पद्धतीने करपट्टी लावली जात होती त्यामध्ये सुद्धा आता सवलत मिळणार आहे. लाईट बिलामध्ये सवलत मिळणार आहे. सोलर सोलर पंप असेल त्यामध्ये सुद्धा अनुदान मिळणार आहे. असे अनेक फायदे आम्हाला कृषी पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे होणार आहे. मी महाराष्ट्र राज्याचे पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे असन, पालकमंत्री अजितदादा पवार असन किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असन, सर्वांचं राज्यातील शहात्तर लाख पशुपालकांच्या वतीने आभार आणि अभिनंदन करतो.
नंदकुमार खंडेराव चौधरी, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज जो कृषी दर्जा मिळाला आहे ह्याच्यामध्ये शेळी पालन असेल, ऊंट पालन असेल, वरा पालन असेल, ह्या संपूर्ण जेवढ्या ज्या हे होते शेतकरी जे पाळायचे तर ह्याला संपूर्ण कृषी दर्जा मिळाला आहे. ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना इतका फायदा झाला आहे की पहिले जे ग्रामपंचायत करपट्टी असेल ती त्याच्यामध्ये कृषीनुसार जो आपण शेतीचा शेत सारा भरायचो त्याप्रमाणे त्याप्रमाणे आता ती करपट्टी लागणार आहे. जो शेतीपंप वापर करायचो आपण तो त्याच्या त्याप्रमाणेच आता लाईट बिल येणार आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोलर पंप, म्हणजे पहिले संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या साय ह्या ह्या ठिकाणी लाईटीचा प्रॉब्लेम होता, तो आता सगळ्यात महत्वाचा म्हणजे त्या विदर्भ विदर्भातल्या शेतकऱ्यांना याचा सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण की ते तिकडे म्हणजे बारा बारा तास लाईट नसते, त्या त्याच्यामुळं त्यांना सोलरचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे बँक लोन जे चार टक्क्याने मिळणार आहे. पहिलं जे आपण पाहायचो म्हणजे सब सबसिडी बा पतसंस्थेचं चौदा पंधरा सोळा जसा एरिया वाईज असेल तसं मिळायचं. आज नॅशनल बँकेचं सुद्धा आपल्याला नऊ रुपये टक्क्याने मिळायचं. आता ते त्याचं मर्यादा कुठून ते डायरेक्ट चार वर चार टक्क्यावरती आलेलं आहे. ही एक सर्वात जमेची बाजू आहे. म्हणजे ह्या कृषी दर्जा आल्यामुळे जो जो राज्यातील पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. हे हे सर्व झालंय. हे आम्ही संघटनेच्या माध्यमातून आज साधारणपणे तीन वर्ष पाठपुरावा करत असतो. हे पाठपुरावा करत असताना सरकारने आम्हाला खूप मोठा योगदान केलं. सगळ्यात पहिल्यांदा जे म्हणजे बाळासाहेब विखे पाटील होते त्यांनी या समितीची स्थापना, राधाकृष्ण विखे पाटील असतील ह्यांनी समिती स्थापन केली. ह्यांनी समिती स्थापन केल्यानंतर ह्याला ह्याला पुढे गती मिळाली. गती मिळत असताना मग महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धांनी ह्याचा वारंवार म्हणजे पाठपुरावा सलग तीन वर्ष पाठपुरावा केला. पाठपुरावा करत असताना मुंबई, पुणे अशा सारख्या चक्रा मारून मारून संपूर्ण म्हणजे पिछा सोडला नाही संघटनेने. आणि हे करत असताना इथले जे पहिले आयुक्त होते सत्येंद्र सिंग यांनी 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 सुद्धा खूप आम्हाला मदत केली. आणि आता प्रवीण कुमार देवरे साहेबांनी यांनी म्हणजे थोडक्यात म्हणजे पाठपुरावा केला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी मुंबई मंत्रालयात गेल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी म्हणजे सक्रिय सहभाग घेऊन अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील ह्यांच्याशी मीटिंग करून हा जो कृषी दर्जाचा एक ऐतिहासिक निर्णय मानता येईल. म्हणजे आज भारत देशामध्ये सगळ्यात सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे कृषी दर्जा देणार हे इतिहासातलं पहिलं हे महाराष्ट्र राज्य आहे. त्याच्यामुळं ह्याचं श्रेय सगळं पंकजाताईंना जातं. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य पोल्ट्री फेडरेशनच्या वतीने पंकजाताईंचं असं हार्दिक हार्दिक अभिनंदन मानतो.